बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, संघटनात्मक बांधणीबरोबरच विकास योजनांच्या बाबत मतदारांशी संवाद साधावा, माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे, संघटनात्मक बांधणीबरोबरच विकास योजनांच्या बाबत मतदारांशी संवाद साधावा, असे आवाहन माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. याप्रसंगी आमदार सुरेश खाडे बोलत होते. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील आणि भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नायकवडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आले. यावेळी उपस्थित नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेश बापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबो, युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, ज्योती कांबळे, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दैनिक वृत्तवेगकडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
आता 750 वीज आता माफ झाली, सोलारचा माफ द्यायला चालू केलं. म्हणजे अशा बऱ्याच स्कीम आहेत. त्या स्कीम जर वाचायला लागलो तर आपल्याला पंतप्रधान आवास योजना, घरकुलाच्या नंतर पाच सहा स्कीम आता चालू झाल्या. त्यामुळे घरकुल चालू केली. अशा असंख्य केंद्र शासन मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून आज सगळ्या स्कीम, भरघोस स्कीम आपल्याला चालू केल्या. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, त्या स्कीम तळागाळात पोहोचल्या पाहिजे. तळागाळातल्या गोरगरिबापर्यंत, अंत्योदयपर्यंत त्या स्कीम पोहोचून त्या गरिबाला न्याय द्यायची भूमिका आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी करायची. आता इथले कार्यकर्ते म्हटल्यानंतर प्रत्येक घरामध्ये काहीतरी केंद्राची स्कीम किंवा महाराष्ट्राची स्कीम ही पोहोचलेली असली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करायचं. तर ह्या दृष्टीकोनातून काम करत असताना मला एकच सांगायचं की.